माननीय सदस्य श्री नीलेश लंके जी. नीलेश जी, नीलेश जी.
पुढे चालू करायची. माननीय सभापती, मी अति हे आवाज नाही आता. माननीय सभापती महोदया, मी अतिमहत्त्वाच्या विषयावर चर्चा करण्यासाठी उभा आहे. पंतप्रधान राष्ट्रीय सहायता निधी अंतर्गत दिलेली कमाल रक्कम 3 लाख रुपये आहे. ती रोगाचा संपूर्ण खर्च भरण्यासाठी वाढवली पाहिजे. अध्यक्ष महोदया, PMNRF अंतर्गत एक खासदार एक वर्षामध्ये फक्त 35 प्रकरणे पाठवू शकतो. हा नियम योग्य नाही. 35 प्रकरणाची मर्यादा काढून टाकली पाहिजे आणि ती अमर्यादित करावी. PMRFमध्ये पॅनल हॉस्पिटलची संख्या वाढवण्याची गरज आहे. ती लवकरात लवकर वाढवावी. एका तालुक्यामध्ये कमीत कमी एक हॉस्पिटल पॅनलमध्ये केले पाहिजे. अध्यक्ष महोदया, PMNRF ही प्रणाली अजूनही पोस्टाने केले जाते. कृपया ती ऑनलाईन करा, जेणेकरून रुग्णाला कमी वेळेत लवकरात लवकर आर्थिक दिलासा मिळू शकेल. अध्यक्ष महोदया, PMNRFमध्ये एका स्पेशल केस ऑप्शन असायला हवा आहे. असे जसे की जर आजार विहित सूचीबद्ध रोगामध्ये नसेल तर तो स्पेशल केस बनवता येईल, जेणेकरून रुग्णाला आर्थिक भरपाई मिळू शकेल.
धन्यवाद, धन्यवाद माननीय सदस्य.
तुम्ही मला बोलण्याची संधी दिली, धन्यवाद.